प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेत सर्व पात्र लाभार्थ्यांनी ई-केवायसी प्रमाणीकरणाची प्रक्रिया बंधनकारक आहे. ई-केवायसी करण्यासाठी मुदतवाढ मिळाली आहे. त्यामुळे संबंधितांनी दिनांक 7 सप्टेंबरपूर्वी पूर्ण करून घेण्याचे आवाहन जिल्हाधिकारी पवनीत कौर यांनी केले आहे. मुख्य सचिवाच्या अध्यक्षतेखाली बैठकीत ई-केवायसी पूर्ण करण्यास 7 सप्टेंबरपर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. ज्या लाभार्थ्यांनी ही प्रक्रिया पूर्ण केली नाही त्यांना पुढील हप्त्याचा लाभ मिळणार नाही. ई-केवायसी मिळण्यासाठी CSC केंद्राशी संपर्क साधून तसेच pmkisan.government.in या संकेतस्थळावर फॉर्म्स कॉर्नर ई-केवायसी न्यू हा पर्याय निवडून OTPद्वारे नोंदणी करावी असे आवाहन जिल्हाधिकारी पवनीत कौर यांनी केले. बँक खात्यासोबत आधार कार्ड संलग्न करण्यासाठी लाभार्थ्यांनी बँकेशी संपर्क साधून आधार कार्ड व बँक खाते जोडण्याची प्रक्रिया पूर्ण करावी. याचप्रमाणे केवायसी करताना कुठलीही अडचण असल्यास जिल्हाधिकारी कार्यालयातील कंट्रोल रूम 0721 2662 025 या क्रमांकावर संपर्क साधावा. सर्व तलाठी, मंडळ अधिकारी, ग्रामसेवक व कृषी सहाय्यक यांनी केवायसी पूर्ण करण्यासाठी शेतकऱ्यांना मदत करावी. लाभार्थ्यांनी आपली केवायसी प्रमाणीकरणाची प्रक्रिया 7 सप्टेंबरपर्यंत पूर्ण करावी असे आवाहन विदर्भ न्यूजच्या वतीने जिल्हाधिकारी पवनीत कौर यांनी केले आहे.
PM किसान जे योजना आहे, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना, त्याच्या अंतर्गत सर्व शेतकऱ्यांना ही विनंती आहे की 7 सप्टेंबर 2022 पूर्वी तुम्ही तुमच्या eKYC पूर्ण करावे, कारण की त्याच्याशिवाय तुम्हाला निधी भेटणार नाही. तुमचा जे हफ्ता आहे PM किसानचा ते भेटणार नाही जोपर्यंत तुम्ही eKYC करत नाही. त्याच्यासाठी आपल्याला हे खाली डिस्प्ले होत असेल PM किसानची वेबसाईट, त्याच्यावर तुम्ही स्वतः eKYC करू शकतात किंवा आमचे जिल्हाधिकारी कार्यालयाचे जे कंट्रोल रूम नंबर आहे ते पण खाली तुम्हाला दिसत असेल, तिथे फोन करून विचारू शकतात की ते कसं करायचं. दुसरं ऑप्शन तुमच्याकडे हे आहे की तुम्ही लगतच्या CSC सेंटरमध्ये जाऊन तुमच्या eKYC करू शकतात. त्याच्यामध्ये पहिल्यांदा आपल्याला जाऊन स्वतःचा आधार टाकायचा आहे, त्याच्यावर एक OTP येईल, ते OTP जर तुम्ही टाकलं त्याच्यानंतर तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे, त्याच्यावर OTP येईल आणि मग ते पूर्ण झाल्यानंतर तुमच्या eKYC पूर्ण होईल. हे सोपं प्रोसिजर आहे, फक्त इतकंच प्रोसेस आहे, ते केलं की तुमच्या eKYC होऊन जाईल. तर आपण कृपया सर्वांनी ह्याची नोंद घ्यावी. सर्व तलाठी, मंडल अधिकारी, कृषी सहाय्यक आणि ग्रामसेवक यांनी सर्व शेतकरी जे अमरावतीचे आहे त्यांना ह्याच्यामध्ये मदत करावी आणि त्यांच्या eKYC करून घ्यावी. त्यांना पुढचा हफ्ता eKYC शिवाय भेटणार नाही, म्हणून 7 सप्टेंबर 2022च्या पूर्वी हे करून घ्यावे.
ह्याच्याशिवाय जे दुसरी गोष्ट आहे ते आहे तुमच्या बँकेमध्ये जाऊन तुम्ही तुमचा आधार नंबर तुमच्या बँक अकाउंट नंबरसोबत संलग्न करायचा आहे. त्याला म्हणते आधार सीडिंग बँक अकाउंटसोबत. तर ते पण कृपया लवकरात लवकर करून घ्यावे. धन्यवाद.
Bureau report, Vidarbha news, Amravati.